पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे दरवर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीमार्फत गेली 40 वर्षापासून शिवजयंती उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. कारण यात गेली 27 वर्षापासून अनेक समाज प्रबोधनात्मक व्याख्याने आयोजित केली जात आहेत. यंदाच्या वर्षीही दिनांक 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत ही 5 दिवसीय व्याख्यानमाला असून त्यापैकी तिसरे व्याख्यान हे शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी शिरूर येथील साई गार्डन मंगल कार्यालयात पार पडले. परभणी येथील सुप्रसिद्ध व्याख्याते व समाज प्रबोधन कीर्तनकार हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराज यांचे शिवकाळ आणि आजची परिस्थिती या विषयावर व्याख्यान झाले. या व्याख्यानासाठी जनता दल सेक्युलर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, DYSP Anil कटके तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासंदर्भात आयोजक, व्याख्याते व उपस्थितांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
महाराज, आपण एक उद्बोधक असं व्याख्यान नेहमी करता, आम्ही यूट्यूबवर पाहतो, आज प्रत्यक्षात सुरू करणे अनुभव घेतला, तर आपण थोडक्यात ह्या आजचा जो विचार आहे सारांश काय सांगाल?
आज इथे शिरूरमध्ये फार सुंदर पद्धतीने नियोजन केलं होतं आणि विशेष म्हणजे इथला ऐकायला येणारा वर्ग हा अत्यंत वैचारिक आहे, त्यामुळे मला वैचारिक पद्धतीने बोलायला फार आनंद झाला. त्यातल्या त्यात आज लोकशाहीमध्ये शिवरायांच्या अनेक पैलूंचं पुनर्मांडणी करण्याची गरज निर्माण झालेली आहे, म्हणून शिवशाही आणि लोकशाही असा आपण विषय घेतला होता. सगळेजण पुन्हा शिवशाही आणि लोकशाहीबद्दल आणखीन समजून घेतील अशी अपेक्षा करतो आणि शिरूरकरांनी नक्कीच या व्याख्यानमालेलाही प्रतिसाद दिला आहे, माझ्याही व्याख्यानाला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर तुम्हाला वादग्रस्त म्हणून बरेच लोक म्हणतात, त्यावर काय भाष्य कराल?
असं काही नाही आहे, लोक लांबून तसा प्रचार करतायत. मी तर आजही सगळ्यांना सांगितलं होतं की कृपया, म्हणजे मी पुन्हा पुन्हा विनंती केली की या तुम्ही बसा, ऐका आणि ऐकल्यानंतर मला चर्चा करायला खूप आवडेल. बऱ्याच ठिकाणी असे जे काही अफवा असतात ना, ती लोक माझ्याशी येतात, चर्चा करतात, पुस्तकं घेऊन जातात आणि नंतर ती फॉलोअर बनतात. त्यामुळे मी पुन्हा सांगेल की कुणाचे काही प्रश्न असतील ना तर त्यांनी येऊन समोर चर्चा करावी. कुणीतरी केलेल्या अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नये.
शिवरायांचा काळ आणि आत्ताचा सद्यस्थिती काळ थोडक्यात काय सांगाल आजच्या राजकीय परिस्थितीवर?
नाही, मला आताच्या राजकारणावर बरंचसं काही बोलायचं होतं, पण काय म्हटलं पुन्हा आणखीन वातावरण बिघडायला नको. परंतु तुम्हाला लक्षात आले, जनतेला, शेतकऱ्यांना लक्षात आले की देशाच्या परिस्थितीत प्रचंड तफावत होत चालली आहे. अदानी अंबानीसारखे लोक रोज श्रीमंत होत आहेत, करोडपती होत आहेत, अब्जाधीश होत आहेत आणि शेतकरी मात्र रोज भिकेला लागला आहे. त्यामुळे शेतकरी कष्टकऱ्यांना अपेक्षित असलेली लोकशाही आणि आजची राज्यव्यवस्था निश्चितच नाही आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित असलेलं शिवशाहीचं, रयतेचं राज्य आपल्याला हवं आहे आणि म्हणून मी जनतेला सांगेल की तुम्ही आता राज्यकर्त्यांच्या प्रती जागरूक व्हा आणि तुम्हाला जे न्याय देऊ शकतात अशाच राज्यकर्त्यांच्या पाठीशी तुम्ही गेलं पाहिजे. अफवांवर आणि कुठल्या तरी दंगलींवर राज्य उभं करणाऱ्या राज्यकर्त्यांच्या मागे कुणीही जाऊ नये असं सांगेल मी.
शिरूर नगरीचे माजी नगरसेवक आदरणीय रवींद्रजी घनक साहेब यांच्या पुढाकाराने स्वर्गीय धनराज नहार व्याख्यानमालेचे 27वे वर्ष आहे. या व्याख्यानमालेला मी अगदी सुरुवातीपासूनच या ठिकाणी उपस्थित राहत असतो. आज आदरणीय हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर यांचं जे व्याख्यान झालेलं आहे, खरं वास्तविक ते महाराष्ट्रातील पुरोगामी विचाराचे एक प्रसिद्ध कीर्तनकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ख्याती आहे. आजच्या समाजव्यवस्थेवरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांनी जे काही आपल्यासमोर जे आज माहिती मांडली ती खरोखरच आजच्या समाजाला एक मार्गदर्शक अशी ही माहिती असं मी या ठिकाणी मानतो. आदरणीय रवींद्र धनक साहेबांनी गेली 27 वर्ष ह्या व्याख्यानमालेच्या निमित्तानं माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्याचं फार मोठं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. यावर्षी असणारे वक्ते आणि यापूर्वीचे असणारे वक्ते हे खरोखरच एक या राज्यातील देशातील एक नामांकित असे वक्ते आहेत आणि त्या वक्त्यांच्या माध्यमातून या शिरूर शहर आणि परिसरातील एक समाज प्रबोधनाचं काम होत आहे असं मला ठिकाणी मानतो. आणि आदरणीय रवींद्र धनक साहेब यांनी चालू केलेला हा स्तुत्य उपक्रम आहे असं मी या ठिकाणी मानतो. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमास माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
आज या महाराष्ट्राचं नवं भारताचं जे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जी काही ही व्याख्यानमाला होती आणि त्यामध्ये हरिभक्त पारायण धर्मकीर्ती परभणीकर महाराज यांनी शिवकाळ आणि आजची परिस्थिती या संदर्भात जे विवेचन केले ते अतिशय आज मार्मिक असं आहे आणि आजच्या परिस्थितीला धरून आहे. तर आपल्याला ही जी काही सगळ्यात महत्त्वाचं आवडलेली गोष्ट म्हणजे आजच्या लोकशाहीमध्ये सुद्धा आपण राजेशाहीची का आपण प्रशंसा करतोय ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज आपल्याकडे एवढी मोठी लाखमोलाची माणसं आणि हिचा एवढा मोठा विचार ठेवा असताना आपल्याला आज त्याची जाणीव होणं गरजेचं आहे. आणि त्या जर गोष्टी आपण जर आज केल्या तर आज शिवकाळातल्या जर गोष्टी आपण थोड्या जरी फॉलो केल्या तरी आपल्याला जे आज आपली जे म्हणतोय की भारत आपला जो काय महासत्ता होण्यापासून कुठेही वाचू शकत नाही, या संदर्भातलं आजचं जे काय प्रबोधन होतं अतिशय सुंदर होतं. आणि या संदर्भाने माजी नगरसेवक रवींद्र धनकजी यांनी हे जे काही जे यांचे विचार होते आज ही सर्व लोकांना आज उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी ही त्यांचं आभार मानतो. आणि याच पद्धतीने सगळे उपस्थित लोक यांनाही आणि सर्व शिरूरकरांना शिवजयंतीच्या मी शुभेच्छा देतो. जय हिंद.